नमस्कार. होमपेजवर बांधावरची झाडे नोंदवा या टॅबवर क्लिक करा. नोंदणीचा दिनांक आपल्याला आपोआप दर्शविला जाईल. खाते क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडा. बांधावरची झाडे ड्रॉप डाऊन मेनूमधून निवडा. झाडांची संख्या दिलेल्या चौकटीत प्रविष्ट करा. बांधावरची झाडे नोंदणी करताना दोन फोटो घेणे आवश्यक, त्यासाठी दोन बटन दिलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे जेथे आवश्यक आहे तिथेच कॅमेराचे आयकॉन दिसेल त्यावेळी फोटो घेणे अनिवार्य आहे. छायाचित्र एक या बटनवर क्लिक करा व फोटो घ्या. छायाचित्र दोन या बटनवर क्लिक करा व फोटो घ्या. महत्त्वाचे म्हणजे फोटो घेण्याआधी जे कॅमेराचे आयकॉन हिरव्या कलरमध्ये दिसत होते ते फोटो घेतल्यानंतर शेंदरी कलरमध्ये दिसेल. माहितीची पुष्टी करा या पेजवर याल खातेदाराने भरलेली संपूर्ण माहिती दर्शविली जाईल. ती माहिती तपासून बरोबर असल्याची खात्री केल्यावर नोंदविलेल्या बांधावरची झाडे माहितीच्या सत्यतेबाबत स्वयं घोषणापत्र करून पुढे जावे. आपण नेटवर्कमध्ये असल्यास झाडांची माहिती साठविली व अपलोड झाली आहे असा मेसेज दाखविला जाईल. तसेच आपण नेटवर्कमध्ये नसाल तर आपली माहिती सबमिट झाली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होमपेजमधील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी असा मेसेज दाखविला जाईल. तसेच नोंदविलेली बांधावरची झाडे माहिती पाहावयाची असल्यास उजव्या कोप्यात वर दिसत असलेल्या बांधावरची झाडे माहिती पहा यावर क्लिक करा. नोंदविलेली बांधावरची झाडे माहिती येथे पाहण्यास उपलब्ध होईल. अशा प्रकारे तुम्ही ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲपमध्ये बांधावरची झाडे नोंद करू शकता. धन्यवाद.